कोणाच्या घरात ना ऊन लागत ना बाहेर निघाले भेटत ना कोणाच्या घरी जायला भेटत. सगळे मिटसू.
एखादं पाखरू कसं येते, एखादं पाखरू उडून येते, उडून आपलं घरट्यात बसते, उडले आ- उ- आलं उडून ते एक आपल्या घरट्यामध्ये बसते, तसंच ते. मी आहे सध्या माझ्या मावशीच्या घरी, मायावाले मावशीच्या घरी अमरावतीला आहे.
अमरावतीला. आणि ज्याला कोणाला भेटायला यायचं असन असन अमरावतीतले फॉलोअर तर येऊन जा रे बाबा.
तर अरे पण
आम्ही निघून राहिलो आता गावले आमच्या.
आपण गावाला जातो, आपल्याला भेटायला कशी येते, तू बी अशी बोलतो. तर मस्त हवा आहे पूर्ण.
इथंच आहे गाडगे नगर. कोणता नगर आहे व?
हे आहे, हे मला वाटते गाडगेनगरच आहे.
कोणता नगर आहे व?
नाही, गाडगेनगर नाही, तर एरिया कोणता तरीच म्हणते, मला लक्षात नाही. पण आता तुम्हाला बिल्डिंग दाखवतो ते बघ.
अ बाई इकडे ये.
तर मागच्या बिल्डिंगा पहा, तिथंच थांबा. मागच्या बिल्डिंगा पहा, ते मागच्या बिल्डिंगा म्हणजे असं वाटते जे पाखराचे घरटे होते ना जुन्या जमान्यात, ते पाखराच्या घरट्यासारखेच आहे. जेवढं खेड्यातलं जीवन आहे चांगलं, खेड्यात खेड्यात म्हणजे श- खेड्यामध्ये आपल्या फिरायला भेटते, झाडाझुडं आहे.
मोकळ्या वातावरणात.
आणि ते म्हणजे कसं बंदिस्त जीवन जीवन आहे, बंदिस्त सारखं आहे. आहे एक करोडचे फ्लॅट आहे, चांगले फॅसिलिटी आहे, पण पूर्ण बंदिस्त जीवन आहे असं. म्हणजे एखादं
ना ऊन लागत कोणाच्या घरात, ना ऊन लागत ना बाहेर निघाले भेटत ना कोणाच्या घरी जायला भेटत. सगळे मिटसू.
एखादं पाखरू कसं येते, एखादं पाखरू उडून येते, उडून आपलं घरट्यात बसते, उडले आ- उ- आलं उडून ते एक आपल्या घरट्यामध्ये बसते, तसंच ते. म्हणून
त्याच्यापेक्षा खेड्यातले जीवन मस्त आहे. मस्त शुद्ध हवेत बसायला भेटते, म मन मोकळे मनानं फिरायला भेटते.
काय
हे कसं चिमणे पाखरासारखं मुंग्या माकोड्यासारखं जीवन आहे नीरज सिटीमधलं.
आणि उतरायचं असून खाली लिफ्टनं उतरा, लिफ्ट बंद पडली तर वर चढा, म्हणजे असं बंदिस्त आहे.
काय
म्हणजे तुम्ही एक वेळा वर गेल्यावर खाली उतरू शकतच नाही, वरच अटकले राहतात.
जेवढे प
खेड्यामध्ये कसं आहे का तुम्ही कुठेही फिरा, इकडे तिकडे, आपलं घरी ग्राउंड लेवलवर घर घर राहते, अं, रस्ते चांगले, वातावरण चांगलं.
पायाले मस्त पाया लिपणं जा लिपणं या म्हणजे हाता पायाले बिलकुल व्यायामच नाही आहे बिलकुल.
हे
याय ना याय ना एकदम कर. ज्या व्यक्तीला बिमारी राहते ना त्या व्यक्तीनं आता पायऱ्या चढ उतार केल्या पाहिजे. पण नाही, चढ उतार कसे करन, त्याले लिफ्टनं यायला पाहिजे, लिफ्टनं खाली जायला पाहिजे. म्हणून ह्या बिमाऱ्या वाढते जास्त. म्हणजे पा कसं मुंग्या माकोड्यासारखं घर भरलं आहे, हे सिटी भरली आहे पूर्ण.
हे श
जवळ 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 घर आहे. ना ऊन लागत ना हवा लागत ना काही लागत.
शहरातलं जीवन म्हणजे शहरातलं जीवन म्हणजे एकदम बंदिस्त आहे. हे बघा, बंदिस्त आहे तर मध्ये म्हणजे असं तुम्ही कोंडल्यासारखे राहा असं एकदम. अं, म्हणजे जर तुमचा विचार झाला खाली उतरायचा, तुम्ही विचार म्हणजे खाली उतरू शकत नाही, कारण पायऱ्या उतरा लागते, हे करावं लागते. म्हणजे असं खिडक्या, छोटे छोटे कमरे, लहान लहान असे, तिथच्या तिथंच राहा, तिथच्या तिथं फिरा. आणि खा खेड्यातलं जीवन कसं म्हणजे तुम्ही कुठेही फिरा, कुठेही मस्त खा, शुद्ध हवा, जेवण करायला किंवा अन्न चांगलं मिळते. इथं कसं मला थोडंसं असं अं, काय म्हणते बा, संकुचित वाटते असं म्हणजे याच्यासारखं घरी येणं किंवा शेत राहणं. तुम्ही त्या खोल्या पाहा ना, तेव्हा त्या खोल्या पाहा कशा वाटते त्या खोल्या, जसे काय ते पाखराचे घरटे आहे. चिमण्या ठेवल्या जिथं, पिले त्याच्यात आहे आणि ते चिमण्या चालल्या दाना चारायला ते. आम्ही वर टेरेसवर आलो इकडे, इकडे अमरावती या अमरावती इकडे. तरी इकडला एरिया चांगला आहे म्हणा, थोडंसं मावशीच्या घराजवळचा एरिया दहा मिनिटे. पण बाय बाकी ठिकाणी कसं काय पूर्ण म्हणजे हे आहे पूर्ण बिल्डिंग आहे. पण एक सांगतो का, जे खेड्यातली मजा जे आहे हे शहरात नाही येत. शहरात तुम्हाला सगळे भेटन, सगळ्या सुविधा भेटन, म्हणजे कपडे लत्ते ते सगळं, पण तुम्हाला अन्नधान्य चांगलं भेटू शकत नाही, चांगलं भाजीपाला मिळू शकत नाही. जो खेड्यात भाजीपाला भेटते, वावरातला स्वतः पिकवते खताचा, शेणखताचा, तर तुम्हाला इथं भेटू शकत नाही. इथं म्हणजे पूर्ण धकाधकीचं जीवन आहे, धकाधकीचं बिलकुल असं म्हणजे चांगलं हे नाही त्याच्यामध्ये.
हो ना, रस्त्यानं जाव तर साऱ्या मुंग्या माकोड्यासारखं बच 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 भरलाय, गाड्या गाड्याले लाग.
म्हणजे आलो रस्त्यानं एखाद्या गाडी कुठून मागून येऊन ठोकून देईन आपल्याला मागच्या फाउंडेशनले, त्याची गॅरंटी नाही. कारण गर्दीचा प्रत्येकाला काम, प्रत्येक व्यक्ती घाईमध्ये आहे, म्हणजे किती लवकर पोहोचायचं आपण. आणि गाडीवाले एवढे बेशिस्त आहे, त्यांचं माझं मन म्हणणं आहे त्यांना एवढे बेशिस्त आहे का आपल्या जर इथून टर्न घ्यायचा आहे रोडवरून, अजिबात इंडिकेटर देत नाही, ते सरळ गाडी मागच्यावाला ठोकून देते. थोडी म्हणजे शिस्त बाळगायला पाहिजे. आपण ह्या इथून टर्न घेऊन राहिलो, वळून राहिलो त्या ठिकाणावरून, इंडिकेटर द्यायला पाहिजे, हात दाखवायला पाहिजे. नाही मग ते मागच्या वाल्यालाच म्हणते तू स्पीड ना आला. अरे बाबा, जाताना थोडंसं मागं वळून पाय, कोणी आलं, कोणी येऊन राहिलं, कोणी काही, कारण मागचे जे ब्रेक लवकर लागत नाही, त्याच्यामुळे थोडी शिस्त बाळगून चाला. सिटीमध्ये तसंच आहे, कोणी घरामागचे दिसते काही विषय नाही. खेड्यामध्ये कसं आपलं वातावरण असं आहे. आम्ही
स्लॅब नाही का? स्लॅब आपल्यापेक्षा लहान आहे आपल्या घरापेक्षा, पण फ्लॅट पण किती बनवले एवढ्याशा स्लॅबमध्ये. हा याने म्हणते दिमाग इंजिनियरचा
पैसा आहे पण म्हणजे शांतता नाही इथं, सगळं म्हणजे लखड लखड येऊन राहिलं
स्लॅब तेवढं.
असं आहे. पायाली पूर्ण माती दिखत नाही, पूर्ण सगळं रोडच आहे, कधी स्टाईलच आहे, त्याच्यामुळं जास्त बिमारा स्टाईल येऊन राहिल्या. ज्यांच्या घरात स्टाईल आहे ना, ह्या पायाले आहे ना, पायाले स्पर्श स्पर्श झाला पाहिजे मातीचा, काळ्या मातीचा स्पर्श पायाला झाला पाहिजे, तेव्हा तुम्हाला बिमाऱ्या येत नाही. तुमचा स्पर्शच नाही होऊन राहिला, टाईलवर गेले का पाय वेकडे एकोडे येऊन जाते, असं असते ना. खेड्यातलं जे जीवन आहे ते सिटीत तुम्हाला नाही मिळू शकत. खाणं पिणं सगळे मिळून जाईल, पण जो वातावरण आहे ते तुम्हाला नाही मिळू शकत.
<laughs> बोलले ना झाले ना, कवाल्या केल्या तुम्ही आता एवढ्या. खाली वाकलं, खाली पाहिलं का मला भेव लागते, मला येते चक्कर, म्हणून मला सहन होत नाही.